बदलापूर अत्याचार प्रकरण अनेक पातळीवर दडपण्याचे प्रयत्न झाले हे आता उघडकीस येत आहे. त्यात यामधील एक कच्चा दुवा उघडकीस आला आहे. ज्यावेळी पीडित बालिकेचे पालक शाळेत गेले आणि त्यांना शाळा व्यवस्थापनाने अशी काही दुर्घटना घडली असेल याची शक्यता नाही असे सांगून पालकांना हुसकावून लावले. त्यावर पालक एका पीडित बालिकेला घेऊन कात्रप भागातील सुप्रसिद्ध खाजगी रुग्णालयात घेऊन गेले. त्यांनी तपासणी करून सदर बालिकेवर लैंगिक अत्याचार झाले असल्याचे सांगितले. त्यानंतर लहानगीने सांगितले की माझी दुसरी मैत्रीण शाळेत येत नाही. त्यावर तिच्या पालकांशी संपर्क करून वैद्यकीय तपासणी करण्याचा सल्ला दिला. त्यामध्ये दुसऱ्या बालिकेवर तर प्रत्यक्ष घृणास्पद कृत्य घडले असल्याचे सांगितले. त्यानंतर पालकांच्या मागणीवरून खाजगी डॉक्टरने तसे वैद्यकीय लेखी अहवालात स्पष्टपणे सांगितले. परंतु सुमारे चार वर्षाच्या लहानगीवर लैंगिक अत्याचार झाला आहे हे लक्षात आल्यावर सदर डॉक्टरने तातडीने पोलीस स्टेशनला कळविणे हे बंधनकारक होते. तसे रुग्णालयाला पोलिसांचे स्पष्ट दिशानिर्देश असतात. मिळालेल्या माहितीनुसार सदर खाजगी डॉक्टरने पंधरा ऑगस्टला दोन्ही मुलींची तपासणी केली होती, तर दोन्ही मुली चार वर्षाच्या वयोगटातील होत्या. तर उच्च शिक्षित स्त्री रोगतज्ञ डॉक्टरला नक्कीच माहिती असले पाहिजे होते की हा गुन्हा आहे. त्या डॉक्टरने तातडीने पोलिसांना कळविले पाहिजे होते असे सर्वत्र बोलले जाते. पण हे कोणाच्या दबावाखाली हे प्रकरण खाजगी डॉक्टरच्या पातळीवरच लपवले गेले? हे एस I T चौकशी करून संबंधित डॉक्टरांवर कारवाई होईल का, की इथे सुद्धा तडजोड होईल, असा प्रश्न शहरात उपस्थित होत आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.